इंद्रजीत सावंतांना एक इतिहासकार म्हणजे ज्यांच्याबद्दल ऑथेंटिसिटी असणारं एक व्यक्तिमत्व की ज्यांच्या अभ्यासाला इतिहासाचा प्रचंड गाढा अभ्यासक असलेले इंद्रजीत सावंत आहेत, त्यांच्या मतांना एक जबरदस्त ताकद आहे. अशा वेळेला अशा पद्धतीची धमकी देणं, आता ते म्हणतात मी दिलीच नाहीये, माझं नाव कोणीतरी सांगितलंय, पण तरी सुद्धा नाव कोणी सांगितलं पुण्या केलं ह्याच्यापेक्षा इंद्रजीत सावंतांना धमकी येते. ही सामान्य गोष्ट नाही बरं. महाराष्ट्रात एका इतिहासकारावर जर धमकी येत असेल तर माननीय गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी कठोर पावलं उचलली पाहिजे. तेवढंच म्हणाले, तपास करतोय फोन कॉलचा, एवढं ते मी ऐकलंय आता माझं, पण कठोर कारवाई केली पाहिजे. बाकी जातीपातीत मी नाही जात, ते पेशवाई बिशवाई त्यांना बोलू ते काय करायचं ते. राज्याचा कारभार चांगला करा, कळलं का, तो जास्त महत्वाचा आहे. छत्रपतींचं नाव घेता मला वाटतं काल माननीय तारा भावळकरांनी त्यांच्या भाषेत जे काही सुनावलंय ना ते अंजन आहे बरं का, ते अंजन आहे, म्हणून त्यांना एक वाक्य बोलावं लागलं. त्या व्यासपीठावर तुम्ही पण राज्य करताय, राज्य बोलणार, त्यांना कसं रोखणार तुम्ही? तुम्ही त्यांच्यात जाऊन ढवळाढवळ करता. त्यांनी जे काय मांडलंय ते साहित्याला अनुसरून मांडलंय. ते साहित्यिक हा सुद्धा या समाजाचा घटक आहे, त्याची साहित्य निर्मिती सुद्धा या राजकीय, सामाजिक, आर्थिक ज्या काही चळवळी असतात, जे काही घटक घडत असतो त्यातून निर्मिती होते. निव्वळ आकाशीचा चंद्र नाही पाहत ते, कळलं का? त्यातूनच ती ऊर्जा येते आणि कविता लिहित असतात किंवा लेख लिहित असतात. म्हणून सुज्ञास अधिक सांगणे नलगे एवढं मला वाटतं.
त्या फोन कॉलमध्ये धमकी देणारी व्यक्ती म्हणते की बाजीप्रभू देशपांडे ब्राह्मण होते, बाजीप्रभू देशपांडे नसते तर काय झालं असतं, शिवाजी महाराज पळून गेले होते.
जे कोणी म्हणतायत ना त्यांच्या पहिले जीभ हसडली पाहिजे त्यांची एकेकाची. या आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांनी या देशात, मी परवा सुद्धा म्हणालोय, या देशात स्वराज्य हा शब्द जिजाऊन आणला, तो त्याची अंमलबजावणी करणारा एकमेव राजा, त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. ते स्वराज्य निर्माण करताना स्वराज्यासाठी समर्पित भावनेनं प्रसंगी प्राण अर्पण करणारे कोण असतील ते मावळे. जात पात पंथ धर्म न पाहता, अगदी धर्म सुद्धा, आरबार प्रमुख कोण होता? इब्राहिम होता ना. त्यामुळे धर्मही नाही पाहिला, जो स्वराज्यासाठी उभा राहील तो माझा आहे. आणि हा जो स्वराज्य निर्माण केला, इथे वरती तुम्ही आजही पहा गडकिल्ले शाबूत आहेत, कारण लढले नाहीत बरं का.
तिथं एक नव्हते राजे सगळे, त्यांनी स्वराज्याची कल्पना नाही पाहिली. पराक्रमी तिथे होते ना, राणा प्रतापसिंगासारखा पराक्रमी होता राजा होता, पण तरी सुद्धा स्वराज्य ही कल्पनाच नव्हती. स्वराज्य ही कल्पना तिथं आणली. म्हणून मला असं वाटतं, हात जोडतो बाबा रे, आधीच महाराष्ट्र जातीपातीत तुटत चाललंय. तो आरक्षणावरनं तुटतोय, तो जातीभेदातनं तुटतोय. म्हणून आमची शिवसेना कशी श्रेष्ठ आहे हा शब्द वापरतो बरं जाणीवपूर्वक. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना निर्माण करताना दिलेला विचार पहा तुम्ही. ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, 96 कुळी 92 कुळी, उच्च नीच, दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेदगाडा. आणि मराठी माणसं एक सांगितलं, त्या मराठी माणसाला विद्यमान राज्यकर्त्यांनी जातीपातीत दुभंगून टाकलं. म्हणून जे असे कोण बोलतात ना, त्यांची जीवच हासडली पाहिजे. ती महाराष्ट्राला एक कलंकित करणारी माणसं आहेत. जातीपातीच्या वर जाऊन बाजीप्रभू देशपांडेंचा पराक्रम, माझा राजा पोचले तर मी ऐकले, तोफांचे आवाज ऐकल्याशिवाय प्राण अर्पण करणे, ती जाऊन खिंड बघून या, मग कळेल काय ते. आणि मग नुसतं इथे एसीमध्ये लावून व्याख्यान देणं, माझ्या हात जोडतो, अशा लोकांनी निदान आपली जीवा आवरावी, नाही तर समाजाने अशा लोकांची जीवा हसडावी. निदान या विषयावर तरी जातीपातीत नका दुभंगू. ज्याने स्वराज्यासाठी प्राण अर्पण केला त्याची जात सांगता. होता जीवा म्हणून वाचला शिवा, तो जीव महाला कोण होता, जरा काढा ना, मग कळेल तुम्हाला. कळलं? धन्यवाद.
बीडच्या मस्साजोगमध्ये काँग्रेसकडून सद्भावना रॅलीचं आयोजन करण्यात आलंय जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं, आणि ही रॅली जी आहे ती भारत जोडो यात्रेप्रमाणे असणार आहे. सर्व पक्षीयांना आम्ही सद्भावनेच्या भावनेतून आम्ही एकत्र बोलवण्याचा प्रयत्न करतोय. शिवाय काही सामाजिक कार्यकर्त्यांना सुद्धा विविध क्षेत्रामध्ये काम करणारे बोलावतोय असं म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीचे काही नेते या सद्भावना रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत का? कारण तशा पद्धतीचं निमंत्रण त्यांनी दिलेलं आहे.
मस्साजोगबद्दल आदरणीय उद्धवजी फारच एकदम दुःखी आहेत, प्रचंड दुःखी आहेत. तिथं जाताना सुद्धा मनात विचारतो, तिथं सुद्धा पुन्हा जात पाहिली जाते. तिथं सुद्धा दोन जातीचे वर्ग उभे राहिलेत. जिल्हा राहिला बाजूला, त्याचा मृत्यू राहिला बाजूला, तिकडं तो सूर्यवंशीची हत्या आहे, त्याचा मृत्यू राहिला. तुम्ही जात पाहता. आत्ता 2 मिनिटापूर्वी तुम्ही पाहिलं, बोललात, हे दुःख आहे आमचं. आणि म्हणून तिथंही आम्ही जाणार आहोत, नक्की जाणार, आज न उद्या. पण हे जे सुरू आहे ना, ते वेदना देणार आहे. आणि मग ते वेदना नाही, त्यांना न्याय देणं जास्त महत्वाचं आहे. ते राहिलं बाजूला. तर काल परवडे राजीनामे आरोप होत आहे, तो कोर्ट शिक्षा देत आहे.
राहुल गांधींचा राजीनामा घेतला, खडाक काढून टाकलं राजीनामा धाडकन. इथं पूर्वी काढलेत की आता का नाही काढत? कोर्टामध्ये वाद पाहता आणखी 2-3 दिवस, त्या 24 तासात काढलं पाहिजे. ते भ्रष्ट बसलेत विधानसभेचे अध्यक्ष, काय त्यांच्याकडनं अपेक्षा करता तुम्ही? लोकशाहीच्याच मुळावर आलेली माणसं आहे ती, न्यायव्यवस्थेच्या मुळावर आलेली माणसं आहे ती, महाराष्ट्राच्या प्रगतीच्या मुळावर आलेली माणसं आहे ती, महाराष्ट्राला जातीपातीत दुभंगणारी माणसं आहे ती, महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करणारी माणसं आहेत. आज वा महाराष्ट्राची देशात चेष्टा होते याची लाजही न बाळगणारी माणसं आहेत, अखंड भ्रष्टाचारात बुडालेली माणसं आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने आता फार गंभीरपणे याची दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं.
पुण्यातल्या एक पदाधिकाऱ्यानं शिंदे गटाच्या अशी पुण्यातल्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यानं शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी एक आरोप केला आहे की माझ्याकडे मला शहराध्यक्ष बनवण्यासाठी 25 लाखांची मागणी झालेली होती आणि त्यावेळेला मी 5 लाखांचा चेक सुद्धा दिलेला होता.
हा,
बाळा कदम आणि त्यांच्या सहकाऱ्यांना करण्याचा आरोप केला.
कोणाला कोणी मागणी केली होती?
बाळा कदम आणि त्यांचे सहकारी जेव्हा ते संपर्क प्रमुख होते.
हे असं आता कुठून तरी शोधून शोधून काढता काय? तो कुठे त्याला शोधा आधी पहिला. म्हणजे तुम्ही मातोश्रीवर आरोप करून मोठं होण्याचा प्रयत्न करू नका बरं. मातोश्री मातोश्री आहे ती, रायगड आहे आमचा, तिनं घडवली माणसं. त्या भानगिरीला कुत्रं विचारत नव्हतं, एवढं लक्षात ठेवा. मी होतो संपर्क त्याला, नगरपालिकेला उभं राहिलं तर फॅफ्या झालेली त्याच्या घाबरट. आता 4 पैसे गाठीशी आलेत, ते कुठून आले ते पहिलं सांग म्हणावं, ते कुठं आले ते सांग ना. अहो बूथवरचं घाबर, मी बूथवर उभा राहिलो त्याच्या, तो काय सांगतो? त्या हरणावळ काल बोललेत ना, त्या हरणावळला पण विचारा. मी होतो संपर्क तेव्हा माझ्या कारकिर्दीत निवडून आले नगरसेवक आहेत सगळे, त्यामुळे मला पुण्यातलं माहिती आहे, मी बोलत नाहीये. ज्यांना स्वतःला एक नगरसेवक निवडून आणण्याची क्षमता नाही अशी माणसं आरोप करतात, स्वतः निवडून आणण्याची क्षमता नाही. आयुष्यात निवडणूक न लढवलेली माणसं आहेत ती बरं का. इतकी कृतज्ञ माणसं आजवर कोणी पाहिली नाही माझी. तिशी कृतज्ञांची टोळी आहे ती, कृतज्ञांची, लुटारूंची, लाचारांची टोळी आहे. त्या लाचारांना असं सारखं दाखवावं लागतं की आम्ही जिवंत आहोत.
Thank you.